नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला अशा प्रकारच्या आईस्क्रीम स्टिक्सपासून खूप सुंदर अशी शोभेची वस्तू बनवून दाखवणार आहे. आणि तुमच्याकडे जर अशा स्टिक्स असतील तर तुम्हीसुद्धा त्याचा असा वापर नक्की करून बघा. जर का अशा स्टिक तुमच्याकडे नसतील, दुसऱ्या स्टिक्स असतील तर त्यासुद्धा तुम्ही वापरू शकता. आता इथे आपल्याला एक अशा पद्धतीचा पुट्टा घ्यायचा आहे. या पुट्ट्याचा आता आपल्याला एक सर्कल कट करून घ्यायचा आहे. त्यासाठी येथे अगोदर हा सर्कल आपल्याला करून घ्यायचा आहे. त्यासाठी येथे मी फुलपात्र घेतलेलं आहे. त्याच्या बाजूने आपण पेन्सिलने अशा पद्धतीने सर्कल काढून घ्यायचा आहे. हा सर्कल आता आपण कैचीने कट करून घेऊया. अशा पद्धतीने इथे आपण सर्कल कट केलेला आहे. आता इथे आपल्याला आणखीन एक ग्लिटर पेपरचा सर्कल कट करून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे अशा पद्धतीचा एक ग्लिटर पेपर घेतलेला आहे. पुट्ट्याचा सर्कल याच्यावरती ठेवून आपण त्याच्या साईजचा हा सर्कल कट करून घ्यायचा आहे. या पद्धतीने इथे आपण हा सर्कल कट केलेला आहे. आता हा ग्लिटर पेपरचा सर्कल या पुट्ट्यावरती चिकटवून घ्यायचा आहे आणि व्यवस्थितपणे आपल्याला हा सर्कल कट करून घ्यायचा आहे. सर्कल कट करून झालेला आहे. आता या ज्या आईस्क्रीम स्टिक्स आहेत त्या आपल्याला याच्यावरती चिकटवून घ्यायच्या आहेत. त्यासाठी इथे आपण फेविकॉलचा वापर करून त्या व्यवस्थितपणे चिकटवून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने या सर्व आईस्क्रीम स्टिक्स आपण या सर्कलवरती चिकटवून घ्यायच्या आहेत. स्टिक्स चिकटून झाल्यानंतर येथे मी पिस्ता सेल्स घेतलेले आहेत. हे सुद्धा आपल्याला या स्टिक्सच्या मधोमध चिकटून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने फेविकॉलच्या साहाय्याने हे मी चिकटून घेत आहे. या पद्धतीने सर्व सेल्स आपण चिकटून घेतलेले आहेत. आता याला आपल्याला आणखीन थोडं डेकोरेट करायचं आहे. त्यासाठी येथे मी फेविकॉल घेऊन या स्टिकवरती लावून घेणार आहे. अशा प्रकारे फेविकॉल लावून आपल्याला या स्टिकवरती व्यवस्थितपणे पसरून घ्यायचं आहे. पसरून झाल्यानंतर येथे मी ग्लिटर घेतलेलं आहे. हे आपण ग्लिटर याच्यावरती टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने येथे मी सर्व स्टिक्सवरती हे ग्लिटर लावून घेत आहे. ग्लिटरच्या ऐवजी तुम्ही येथे स्टिकवरती कलरही करू शकता. तुमच्या आवडीनुसार त्या तुम्ही डेकोरेट करू शकता. अशा पद्धतीने ग्लिटर लावून झाल्यानंतर आता आपल्याला हे सुकल्यानंतर हे थोडंसं ग्लिटर झाडून घ्यायचं आहे. आता हे ग्लिटर झाडून घेतल्यानंतर इथे आपल्याला या पिस्ता सेल्सला सुद्धा कलर करायचा आहे. त्यासाठी इथे मी रेड कलरचं नेल पॉलिश घेतलेला आहे. अशा पद्धतीने या पिस्ता सेलला आपण कलर करून घेतलेला आहे. पिस्ता सेलला कलर करून झाल्यानंतर ते आपल्याला सुकवून घ्यायचं आहे. सुकल्यानंतर आता याला आणखीन थोडंसं डेकोरेट करायचं आहे. त्यासाठी मी अशा पद्धतीचा एक सर्कल घेतलेला आहे. तो आपण याच्या मधोमध लावायचा आहे. तुम्हाला हे जसं डेकोरेट करायचं आहे तसं तुम्ही करू शकता. हे डेकोरेट करून झाल्यानंतर आता आपल्याला हे उलटं करून घ्यायचं आहे आणि हँग करण्यासाठी इथे आपल्याला एक लोकरीचा छोटासा तुकडा लावून घ्यायचा आहे. त्यासाठी येथे मी छोटा लोकरीचा तुकडा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर सेम कलरचा तुकडा मिळाला तर तुम्ही घेऊ शकता. इथे माझ्याकडे नव्हता म्हणून येथे मी ग्रीन कलरचा घेतलेला आहे. आता हा लोकरीचा तुकडा पॅक करण्यासाठी येथे मी सेलोटेपचा वापर करत आहे. अशा पद्धतीने तो व्यवस्थितपणे आपल्याला पॅक करून घ्यायचा आहे. या पद्धतीने इथे आपण सुंदर असे एक वॉल हँगिंग याच्यापासून तयार करून घेतलेलं आहे. तुमच्याकडे सुद्धा अशा स्टिक्स असतील तर तुम्ही सुद्धा त्या फेकून न देता त्याच्यापासून असं सुंदर वॉल हँगिंग बनवू शकता. या पद्धतीने ते आपण आता हे अडकवून घेऊया. अडकवल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता हे किती सुंदर दिसत आहे. तुम्हाला सुद्धा ही आयडिया आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा. Thank you.